माझं लग्न जमलंय. मी पत्रिका द्यायला आलतो तुझ्या पप्पाला, पण तूच भेटली इथं. तू
चांगले, जमलं तुझं लग्न. भारी मुलगी असेल ना खूप.
आता माहिती नाही, लग्न झाल्यावर समजल. कोणी आहे घरात?
अ, तुम्ही?
तू तू कधी आली?
अ, मी कालच आले.
अ, एकटीच आहे का?
हं.
थोडं बोलायचं होतं.
या ना घरात.
हा, कुणी बघल बाहेर. कशी आहेस तू?
हं. मी मस्त आहे, तू कसं आहे?
मी पण बरं आहे.
हं. बरं, काय काम काढलं?
अगं एक काम होतं, त्यामुळे आलतो मी.
हं.
अ, हे बघ, अ, माझं लग्न जमलंय. मी पत्रिका द्यायला आलतो तुझ्या पप्पाला, पण तूच भेटली इथं.
हं.
तू
चांगले, जमलं तुझं लग्न. भारी मुलगी असेल ना खूप.
आता माहिती नाही, लग्न झाल्यावर समजल.
हं.
पण तुला खरं सांगू, मला अजून पण खूप आठवण येते तुझी.
जाऊन
तुझ्यासोबत लग्न करायचं होतं मला, पण तुझ्या घरच्यांमुळे आपलं लग्न नाही झालं. तुला नाही येत का आठवण माझी?
येऊन तरी काय फायदा आहे? हे बघ, झालं ते झालं, आता ना तू सगळं विसरून जा.
अगं कसं विसरू पण मी मी ठरवलं होतं लग्न करल तर तुझ्यासोबतच करल, आणि एवढ्या दिवस थांबलो पण मी. पण आता
मी पण मस्त ठरवलं होतं रे, पण काय करणार, नशिबाच्या पुढं तर जाता येत नाही ना आपल्याला.
पण घरचे मला वैतागून वैतागून म्हणले करून टाक, आता काय म्हातारा होतो का? आणि ग- आई मम्मी पप्पाला पण आहे ना मदत करायला कोण नाही घरी, त्याच्यामुळे मम्मी पण आजारी असते कायम. त्याच्यामुळं मी निर्णय घेतला, म्हणलं जाऊ द्या करून टाकू लग्न.
हं. चांगला निर्णय आहे तुझा हा. हे बघ, आपलं जे काय होतं ना ते तू सगळं विसरून जा. आता नव्याने आहे ना सगळं चालू कर, नवीन आयुष्य जग.
तू खुश आहे ना पण तुझ्या घरी?
हो, मी खूप खुश आहे.
ठीक आहे, येतो मग.
हं.
लग्नाला बघ जमलं तरी.
हं.
हं?
हो.
येऊ मग, काळजी घे.
हां. हं.
काय रे, काय करतोय इकडं?
ते
तुला बंद करायला यायचं मावल्या घरी? हा जलबोग आलाय तू आता? हा
अहो मी ते हे
ये म्हणजे
पत्रिका द्यायला आलो तुम्ही.
कोणाची?
माझं लग्न जमलंय ना.
मग जमलं असेल, मला काय करायचं तुला पत्रिका?
अहो मी पत्रिका तुम्हाला द्यायला आलतो.
हा काय कर- तो मला काय संबंध आहे?
आ अहो बाबा, तो खरंच पत्रिका द्यायला आलता मला.
काय संबंध पत्रिका द्यायची मला? हा
अहो आता संबंध म्हणजे तुम्ही गावातले तर. हा
असेल गावातला तो जे इकडं माग केला ते क- कमी केलं का? हा
अहो पण मी तुमच्याकडे आलतो, मला माहित नव्हतं ही आलेली इथं म्हणून.
तो लग्नात जा तिकडे कर.
अहो बाबा, असं का बोलताय? जाऊन द्या ना, झालं ते झालं ना, आता कशाला ते.
म्हणजे आता इकडून तिकडून महापुरीच्या लागायला लागले, परत तिला ते करायला आला का?
अहो माझं पण लग्न जमलंय, मला कळतंय तेवढं. मी तेव्हाच विषय सोडून दिलेला आहे तुमच्या पोरीचा.
अहो
हा ना, पण जल भोगल्यावर ना? हा
त्यांना सांग यार समजून, माझी काय चूक आहे का?
अहो अहो तसं काहीच नाहीये बाबा, तुम्ही का नाही समजत आहे?
मी तुला फोन तरी कधी केला का, मेसेज केला का लग्न झाल्यापासून तुझं?
नाही नाही केलं त्याने तसं काहीच, आणि त्याला माहित सुद्धा नव्हतं मी घरात आहे म्हणून.
मग डायरेक्टच काय आलं मग?
अहो तो तुम्हाला आवाज देत होता पण मी दिसले.
हा ना, मग तो बाहेर काबर कर दिलं नाही मग?
हा. अहो मग आता पत्रिका देत होता तो, मी त्याला कसं बोलू इथून जा म्हणून?
केलंय ना मी लग्न, आता थांबलो नाही एवढे दिवस.
हा ना, नाही नाही, उपकार केला तो.
हा
तो लग्न केलं थांबला इतके दिवस.
तुम्हाला काय जमलं नाही आमचं लग्न लावून द्यायला?
हा आरसा तोंड पाय वय आणि मग करेल नाही तर मग.
हा पोलीस केस केली माझ्यावर. हा तिच्या मनाविरोधात लग्न लावून दिलं, तुमच्यावर केस टाकली असती ना तुम्ही आज जेलमध्ये असता.
अरे अरे तो अपेक्षा महापुरीचं एकदम सोन्या पिवळं झालं.
हा
हा घराच्या बाहेर नाही तो जवळ काय येतो, काय देतो तुला पोर? हा हा जाळ करतो प्रेमाचा.
प्रेम होतं आमचं एकमेकांवर. असं का?
म्हणा प्रेम प्रेम कुठून आणलं प्रेम तर?
बर जाऊन द्या ना.
जर परत जर दिसलं माघारा काय? हा
मी कधी आलो का पत्रिका द्यायला आलतो?
मन मन लावू नको.
लग लग्नाला या जमलं तर.
तू माझ्या बापांना उल
ते पाहिल बाय मी, मला यायचं का नाही यायचं.
आणि इकडे ती पत्रिका, नका येऊ लग्नाला.
अरे
हा जाय. काय मी एक विचार तुला एक, त्याला काय माहिती तू येईल म्हणून?
मला काय माहिती आता.
मग तो फोन केलता का त्याला?
अहो बाबा, मी फोन वगैरे काय नव्हता केला.
मग जसं तो लग्न करून दिल्यापासून तो आपल्या घरात आला सुद्धा नाही, मग तो कस काय आला आज?
अहो मग मी पण तुम्हाला तेच सांगते, मला सुद्धा नव्हतं माहिती.
अगं त्यांना काहीतरी नेमकं केलं असेल पत्रिका लग्न.
काय चाललंय बाप लेकीच?
का ग तू कुठे गेलती का? कुठे गेलती तू?
अहो ते बचत गटात गेले होते ना, कुठे गेले तरी?
हा का? अरे हा बचत गट पाय ना घरातला, आपली पोर आहे इकडे राहती एकटी, तुला कळत नाही का?
काय काय झालं?
दोन दिवस झाले येऊन तिला.
मग मी काय केलं आता? तिने काय केलं?
अरे ते पोरे आलत शिरप्याच, मी पाहिलं स्वतः आता.
तो पक्या काय?
हा
तू कशाला आला इथं?
आता जख मारायला.
नाही गाई, पत्रिका द्यायला आलता तो
हा?
कोणाच्या लग्नाची पत्रिका?
त्याच्या.
जमलं का त्याचं एकदाच?
हा.
बरं झालं बाय, डोक्याचा ताण गेला. पण तो आपल्या इथं कशाला आला होता?
हा?
आपल्या इथं कशाला आला तो?
अगं ह्यांना पत्रिका द्यायला आलता.
काय गरज आहे आपल्याला पत्रिका द्यायची? हा, त्याला माहित असणार तू आली म्हणून इथं.
अगं नाही काय, कसं काय माहित असेल?
गा बस, तुला कळत नाही का आपलं लग्न झालंय, आता आपण हे उद्योग सोडून द्यावा म्हणून? हा, तरी त्याला भेटती तू अजून.
अगं काय बोलते, तुला काही कळतंय का? तुम्ही जसं लग्न लावून दिले ना तसं मी त्यांना एक कॉल पण नाही केलाय त्याला.
हा मी पाहिलाय तो कॉल पाक पाहिला.
मग अजून तुझे उद्योग चालूच आहे ना, त्याला अजून तू भेटती याचा अर्थ चोरून चोरून, त्याला माहिती आहे म्हणून तो आला.
मग अगं बाई नाही भेटत मी, तो ह्यांना आवाज देत देत आला, तुम्हाला पत्रिका द्यायची होती त्यांना.
मी काय म्हणते, हिला ना याच्या पुढे इथं आणायचंच नाही.
प- अगं माझे काय चूक आहे ह्यात आता?
मग तो आलाच कस काय आमच्या दारात?
अगं त- पत्रिका द्यायला आले म्हणते तरी म्हणतोय कशी आला कसा आला, मी कसं सांगतो कसं.
पण त्याला काय यायचं मग त्याच्या वापर यायचं पत्र घेऊन, त्याच्या वापर यायचं मालपत्र घेऊन.
हा, त्याच्या बापाने यायचं ना, ज्याचं लग्न आहे तो पत्रिका वाटतो का?
हा
हा
अगं तर मला तरी काय माहिती ग बाई, तुम्ही काय माझ्या ओरडायला लागले. तुम्ही नका ना असं गैरसमज करू डोक्यात काय पण.
हा.
हे बघा तुम्ही माझं लग्न लावून दिलं, मी तिथं माझी सुखाने जगते.
हम्म.
तुम्हाला मी
पहिलेच काय त्याने आपल्या माग काय कमी भो- अं, भोंगा नव्हता लावून दिला म्हणून आता वा- परत तेच उद्योग करायचे.
अगं पण मी केलं ना तुमच्या मनाने लग्न, मग तुम्ही काय आरडाओरडा करताय? गप्प बसा ना.
गप्पा ना म्हणे आम्हाला सांगू राहिले आमच्या.
बरं मी काय ते ऐक शाली, मी त्याच्या वापर जातो. हा
हा जा,
अहो बाबा जाऊन काय फायदा, तुम्ही का?
नाही त्याच्या बापाच्या कानावर घालावंच लागेल.
जा त्याच्या बापाला सांगा यायचं,
म्हणजे त्याला त्याला जेलमध्ये टाकून पाहिलं, त्याला सगळं करून पाहिलं, पोलीस केस केली, सगळं केलं, तरी त्या पोराला काही फरक पडला नाही.
अहो पण
म्हणजे बाई पोर दोन दिवस माया राहायची तर लगेच त्याला कळत, कस काय कळत, लगेच माघारी कस काय येतो हा?
त्याच्या बापाला सांगा तुझा पोरगा तू शिस्तीत ठेव, त्याला समजून ठेव, कळलं का म्हणा.
हा
हा, लग्न करू ना आता नीट राह म्हणा, परत आमच्या पोरीला भेटला नाही पाहिजे. हा,
बर मी जातो त्याच्या बापाक.
अहो नका ना वाढवू.
काय तो
वय घरात, वय घरात.
इजा तिचा बार पाच का करून टाकला.
हा, लग्न झालं तरी तेच उद्योग.
द्या ठेव जरा.
हा जाते, जा त्याच्या बापाला जाऊन सांगा. जरा कुठं जायचं लाग नाहीये, नुसतं घरातच राहा.
हे गणपा काय करतोय?
काय चालू आहे बांधत होतो.
जनावर बांधतो काय?
हो. काय म्हणता?
मी काय म्हणतो, एक काम करशील का?
हम्म. कोणतं काम आहे आता?
करशील का फक्त? हा म्हण.
हो.
हा हा येतो, देतो ना पैसेच ना.
काय आहे का पण? हा हा.
मला माहिती तू पैसे काम नाही करीत, मला माहिती.
मग काय आता मा हा हं.
तर अं, तू काय कर, मी सांगेल तसं कर फक्त.
काय करायचं?
तू शेरप्या नाही का, शेरप्याचं पोराचं लग्न जमले.
हम्म. हो, तू तर पत्रिका घेऊन आला होता, मला पण दिली तिने.
हा बरोबर ना, तेवढं सामान मोडायचं आपल्याला.
हो. हा.
हा अख्ख्या गावात जाऊन सांग, का मोडलं म्हणून मोडलं म्हणून शिरप्याच्या पोराचं लग्न.
बरं का बरं?
तुला काय करायचं तुझं ऐक ना.
ते माय हा कटकी आहे ना?
हा हा तुला माहिती आहे आपल्या डोक्यात खटकी ती वरून जरा त्याला असंच सडवेल मी, असंच सडवेल.
हो ना. अहो तो लई लई मोठं लॉन्च बीच बुक केलं त्याने.
करू दे करू दे, फक्त तू काय कर टपक्या नाही ना जाय, तुला पैसे देतो मी, टेन्शन नको घेऊ.
हा. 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 हा हा सगळ्याला सांगतो.
आख्या गावात सांगून दे.
हा हा अहो तुम्ही म्हणल्यावर फोन पे करा मात्र.
हा सांगशील ना? तुला तुला डायरेक्ट पाच हजार रुपये देतो. पाच हजार रुपये फोन पे.
मागच्यासारखं नका करू, टाईमवर टाका.
नाही लगेच चला टाईम चाल येऊ मग.
हो होय जा. काम झालं मग समजा.
तेवढं काम. Okay okay.
Okay okay. पाच हजार भेटली बाबा, बरं झालं.
त्याला पोरे गेला पत्रिका वाटायला, त्याला म्हणलं जायचं तो बाबाराव मग आपला वैरी, पण मग जे पत्रिका जाऊन लागणार येऊन नाही येऊ आलं रे. कोणा कोणा दिल्या पत्रिका? प्रत्येक घर दिली ना.
हा दिली, बाबूरावला दिली. त्याच्यानंतर ते
जाऊ दे त्याचा आपला मस्त पाहिला वर काळा होता.
अहो त्याला कळलं पाहिजे ना बाबूरावला का जमलंय माझं लग्न.
हा.
हा तो या पोरीच्या काय भरोश्यावर बसलो काय मी? हा
नाही नाही आता ते चांगलं नाकवटे चावले आपण लग्न.
मग त्याला वाटत होतं मी तसंच हिंडन.
हा? अरे हा सोपं आहे का?
थोडा बोलत होतो त्वऱ्यात बर का, पण असा जळफळाट झाला त्याचा.
हा. का त्या मग शिरपत्राचं बरं जमलंच कसं काय?
हा
वांटेड पोराचं कसं काय जमलं? पण त्याला सांगितलं का नवरी कसं काय फटाकडी, आता त्याला काय सांगायचं का गावात आले.
कळेनच ना लग्नाला आल्यावर.
हा मुद्दाम त्याच्या दारापुढे नवरदेव मी राहिले का लगा का फाटक त्याच्यात ओटो उडवायची.
मग आणि ना डीजेचा आवाज वाढायचा,
हा त्याच्या गेला का त्या घरा डीजे फिरवायचा.
साऊंड. हा
हा पुरत त्याचा आवाज घेऊन.
तेच करावं लागेल. त्याच्या घरातले ना असे भांडे पडले पाहिजे.
हा हा तेच करू आता.
जाऊ द्या, सगळ्याला दिल्या पत्रिका, अजून कुणी राहिलं का?
नाही आता काय मोजकच लग्न आहे आपलं बी.
काय वाटत सरपतराव बसले
चल जाऊ द्या बघा, बाबराव लय लांब आले.
काय काय हा आलं. काय झालं मला कळालं लग्न जमलं पोराचं.
जमलं जमलं लग्न आजी गाजी करायचे ठरवलंय.
हा भारी काम झालं, भारी काम झालं.
नवरीची अंगची पार्टी चांगली जबरदस्त आहे.
ये बघ आपली दुश्मनी होती, दिलं सोडून मग सगळं.
नाही मला पटलंय लग्न कार्य एकत्र यावं माझं दुश्मन दुश्मन येते नाही नाही
हा तो या पोराचा काय सतरा वखत होणार नाही, एकदा तांदूळ पाडणार आहे, बरोबर आहे की नाही?
मग लग्न होतच असते तर रात थोडेच असते तर
बरोबर.
नाही चांगल्या आनंदाची गोष्ट आहे बाबा.
कोणामुळं. हा
मी विचार करायचं यायला पोराचं कवा होईल लग्न, कवा होईल.
नाही नाही आता नका विचार करू.
सगळ्या गावाला वाटत होतं का हाताच राहतो, पण आलं घडून त्याच नशीब घडून आलं.
हा हा हा. कारण कसं जेल बघून येईल होता. हा म्हणजे सगळे काय चालतं जगात.
आता ते जेवते ना का नाव काढी जाऊ आता आहे ना त्या त्या पार्टीला माहिती नाही झालं बाई.
नाही नाही सांगतो कसं नाही त्या पार्टीला नाही, त्या पार्टीला काय माहिती का आता?
त्या पार्टीला माहिती झालं त्या का नावाला ते लग्न मोडा बसले.
नाही नाही आपल्या गावाच्या गावात आहे फक्त हो, कोणाला कळू नका देऊ. तुम्ही लय चर्चा करता हो.
तू सांगितलं बघ तू डीजी तू काय माहिती आहे ना मामलेदार
कोणत्या टीची सांगितलं? हा हा तो सांगितलं काय लॉसला कोणत्या आहे लग्न?
नाही नाही मामलेदार नाही सांगितला,
लॉज आपलं मग
मग
याला दिली सुपारी सावकार.
सावकारला दिलं
हा कुकाण्याचा आहे तो, कुकाना लय भारी डीजे.
सावकार दिले का? हां हा हा कोकण. हा का?
हा
सुपारी म्हणजे एक पस्तीस दिली.
हा रो काची बँजूची डीजेची आणि लॉस
हा. हा. आता तिने ना नवरीवाले ना तो याचा दारला सिन्नरचा.
शनाचा.
पण मी काय म्हणतो, त्यांना कशाला सांगत बसले, लग्नाला या म्हणा, सगळं दिसन ना.
नाही पण मग तो चुकन ना लग्नाला यायला पाहिजे ना का.
हा मला ब- माहित पाहिजे ना लॉस कुठे काय.
कस काय चुकन, सगळे गाव येणार आहे म्हणले त्यांच्या.
पत्रिका दिली तिला ना?
आणि मग
पत्रिका कोणाक दिली?
पत्रिका पोचली ना.
तुमच्याकडं.
माझं का पत्रिका दिली तू?